नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि महाराष्ट्रातील प्रत्येकानं व्हिडिओ पहा, ऐका, पूर्ण ऐका आणि शेअर बी करत राहावा. त्याला लाईक करा, कमेंट करा की जेणेकरके आपणाला आर टी ओच्या कामाची प्रक्रिया सोपी झाली पाहिजे. की इथं एक अवघड प्रक्रिया म्हणजे पैसे खाण्यासाठी ह्या आर टी ओ अधिकाऱ्यांनी करून ठेवलेली आहे. कायदे आहेत एक आणि काम करायचे असतं एका पद्धतीनं, आणि इथं मात्र पैसे उघराणी करण्यासाठी इथं मोठा गोंधळ ह्यांनी घातलेला असतो. तर आता ही पेपरलेस सेवा चालू झालेली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेनं हा व्हिडिओ पूर्ण ऐका. आपणाला आर टी ओ अधिकाऱ्यांनी जी पेपरलेस सेवेला त्यांचा कडाडून विरोध आहे आणि विरोध असण्याचं मुख्य कारण म्हणजे ह्यांची भ्रष्टगिरी, खाबुगिरी, पैसे खाणे हाच एकमेव त्यांचा उद्देश आहे. आता पेपरलेस म्हणजे आपण शासनाला कुठलाही पेपरच द्यायचा नाही, संगणकाच्या माध्यमातूनच हे काम करायचे आहेत, आपल्या पी डी एफ पाठवायचे आहेत. परंतु हे खाली पेपर घेऊन या, पेपर घेऊन या, त्यांची गुरुमंडळी, आणखीन ही मोठी साखळी आहे. आणि प्रत्येक महाराष्ट्रातील जनतेनं, प्रत्येकानं आता ही साखळी तोडायची आहे. आणि आता प्रत्येकाचं आपलं काम असतं. महाराष्ट्रात प्रत्येकाचं आता ड्रायव्हिंग लायसन आहे, महिलांचेसुद्धा ड्रायव्हिंग लायसन आहेत, महिलांच्यासुद्धा नावावरती गाड्या आहेत, प्रत्येकाच्या नावावरती काय नाही. आणि मग इथं आपलं कुठलंही वाहनाचं काम करताना पेपरलेस सेवेनंच हे काम करायचं आहे. म्हणजे आपल्या मोबाईलवरून हे आपण अर्ज करू शकतो. आधार ओ टी पीद्वारेच हे काम होतं. आधार ओ टी पी आल्यानंतर तो सिलेक्ट केला की तुमचा संपूर्ण फॉर्म पुरला भरला जातो आणि शासनाच्या अधिकाऱ्यांनी ते संगणकावरती तपासून अप्रुव्हल द्यायचं आहे आणि ऑनलाईनच पेपर मिळणार. ही साधं सोपी रचना आहे. तर प्रत्येकानं आता आर टी ओला न पेपर देता हे काम करायचं आहे, प्रत्येकानं करा. आता बघा ना, सरळ सरळ साधं गणित असं आहे, साधी सोपी प्रक्रिया. आपलं वाहनं जे आहेत दोन वर्षाला वर्षाला पासिंग करावी लागतात. आणखीन ही पासिंग केली की त्याचा आपणाला फिटनेस सर्टिफिकेट लागतं आणि ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत आर टी ओ अधिकाऱ्यानं ऑनलाईनला जोडणं गरजेचं आहे. आणि जर त्यानं ते जोडलं नाही अठ्ठेचाळीस तासात तर त्याच्यावरती निलंबनासारखीसुद्धा कारवाई होते. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि पेपरलेसनंच हे काम करायचं आहे. म्हणजे जर आता आपण काय करतो पासिंगला, आता समजा रिक्षावाले तर काय ऐकतच नाहीत कोणाशी, एवढे प्रत्येकाकडे मोबाईल आहेत, मोबाईलवरूनच आपले अर्ज करायचा आहे, पासिंगसाठी अपॉइंटमेंट घ्यायचे आहेत, आपल्या वाहनाचे पेपर हे करून जायचं आहे, शासनाची फी आपल्याच खात्यातनं मोबाईलनं भरायची आहे आणि मग पा पासिंगच्या ट्रॅकवरती जाऊन पासिंग करायचे आहे आणि अठ्ठेचाळीस तासानं फिटनेस सर्टिफिकेट ऑनलाईन काढून घ्यायचं आहे. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. जर आपण फिटनेस सर्टिफिकेट जर काढून घ्यायचं नाही म्हणलं तर ऑनलाईननं तर मग आपली फसवणूकच होते ना. म्हणजे जर आर टी ओ अधिकाऱ्याची जबाबदारी आहे अठ्ठेचाळीस तासात ऑनलाईनला फिटनेस सर्टिफिकेट जोडणं, आणि मग आता हे ऑनलाईनची प्रक्रिया आहे, तर महाराष्ट्राच्या प्रत्येक जनतेनं आता तक्रार केली पाहिजे.
आले.
आता तक्रार जर केली आपण तरच तक्रार जर आपण केली तरच त्यांच्यावरती कारवाई होणार.
अरे हा बाजा होता ना.
आणि आपण मात्र तक्रारी करत नाही. आपण म्हणतो आर टी ओचे साहेब, आर टी ओचे साहेब, आणि हे पैसे खाण्यात एक नंबरला असतात. तर आता प्रत्येकानं ऑनलाईननं तक्रार करा. हे एक आपणाला मोठं हत्यार झालेलं आहे. जर आपण आर टी ओ कार्यालयात गेलो, काम करत नाहीत, वेळेवरती येत नाहीत, आणि मुख्यमंत्र्यांना तक्रार करायची, उपमुख्यमंत्र्यांना करायची, परिवहन सचिवांना करायची, आयुक्तांना करायची, मुख्य सचिवांना करायची, मेलद्वारे तक्रार करायची. प्रत्येकाची जबाबदारी आहे. आता जर ह्या आर टी ओ अधिकाऱ्यांच्याकडनं योग्य आणि पेपरलेसनंच काम करून घ्यायचं असेल तर महाराष्ट्राच्या प्रत्येक जनतेनं तक्रार केली पाहिजे. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पहा आणि शेअर करा. <coughs> व्हिडिओ शेअर करत राहा की जेणेकरून तुम्हाला त्यातली माहिती मिळेल. आणि नुसतंच R T O R T O R T O R T O हा एक भ्रम निर्माण केलेला आहे. हे शासनाचे अधिकाऱ्यांनी वेळेत त्यांनी काम करायचं असतं आहे, त्यासाठी शासनानं त्यांना कॅबिन दिलेत, कार्यालये दिलेत आणि गाड्या दिलेल्या आहेत. परंतु हे अधिकारी मात्र काम करताना खातात, पैसेच खाण्याचा, आणि त्याच्यामुळे हे भ्रष्ट खातं आहे आणि ह्याला जनतेनंच वटणीवर आणायचं आहे. आता प्रत्येकानं मेल करा, मेल करायला कुणीसुद्धा मागं पडू नका. तक्रार दररोजचे शंभर दोनशे पाचशे तक्रारी दररोजच्या जाऊन द्यात. ह्यांची खाली चौकशी होईल, कारवाई होईल, काही त्याच्यात चौकशीत घावतील, काहींना निलंबन होईल, काहींना सक्तीची रजा होईल. जर असं ह्यांच्या ह्याच्यातनं गोष्टी होत गेल्या ना तर हे लोक जनतेची कामं व्यवस्थित आणि सुरळीत करतील. तर आपलं प्रत्येक जनतेचंही कर्तव्य आहे, आपलंही कर्तव्य आहे. नुसतंच ते पैसे खातायत, पैसे खातायत, लुटतायत हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण प्रत्येकानं ऑनलाईननं काम करा. कमीत कमी आपल्या मोबाईलवरनं तक्रार तरी करू शकतो, मेल करू शकतो, आणि हे करणंसुद्धा गरजेचं आहे आणि प्रत्येकानं केली पाहिजे. तक्रार जर केली तरच तुमचं आता धाडस होईल. ते घाबरतील जरा आर टी ओवाले की आता बाबांनो आता काय जनतेला आता कळायला लागले, जनता तक्रारी करू लागते. जनतेनं जर तक्रारी केल्या ऑनलाईननं करायची, काय कुठला अर्ज लिहायचं नाही, त्याच्यातच तुम्ही कुठल्या कार्यालयात गेला होता, तुम्हाला काय अडचण आहे, तुम्हाला किती वेळ पळवले, हे सगळं बिनधास्तपैकी त्या मेलमध्ये लिहायचं, कार्यालयाचं नाव लिहायचं, वेळ लिहायची, तारीख लिहायची आणि खिडकी नंबर लिहायचा. इथं ह्या ह्या कामासाठी गेलो, मला सतवलं, किंवा माझं वाहन पासिंग केलं तर माझं फिटनेस पंधरा दिवस झालं जोडलेलं नाही, आठ दिवस जोडलेलं नाही, अठ्ठेचाळीस तासात जोडणं त्यांना गरजेचं आहे. इकडे हवालदार मग जर तुमचं फिटनेस जोडलं नाही तर फाईन मारतात. मग आपण का फाईन मारून घ्यायचा?
तक्रार करायची ना, होऊन द्या एकदा तक्रारी होऊन द्यात, काय जे व्हायचं ते होऊन द्यात, जाऊन द्यात त्यांच्या नोकऱ्या पाच पन्नास लोकांच्या जाऊन द्यात, चौकशी होऊन द्यात, पण तक्रारी मात्र करा. तक्रारी करायला कुणीही विसरू नका. पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.